मित्रांनो, माल जवळ जाता दादाने बोकडाचा वाटा आणाय. मी इकडे नदीकडे पाहत, इकडे पका पाणी येते. आमचे भट्टीकडे तर पाणी पण नाही सोडेली आहे. फार चिंगूस आहे ता. इकडे पाहत होतो, ही मोठी कोल्हापुरी भरेल होती, तर आमच्या इकडे तर पाणीच नाही. हा इकडे पिपळ उतारा पण भरेल होता. ह्या आटला का पकी माशी राहत आहे हो. इकडं माशी बिशी धरा ये जा. हे इकडेच आमचा मोटर आहे. मला येताच ते आहे कातडी होट काय सगळं खालतं. या आठ निवडत बसलं. इकडे तिचा बोकड्याचा वाटाय पाडून होईल. गणू काका आलता, पाटील बाबा होता, आजू राहुल भाऊ होता. पाऊल बिऊल ठेवलं. मग पाऊल मी त्यांना सांगला, पावलाचं बिवलाचं वाटं पाडा, मला खाऊ दे जेवढा बरं ठेवलाय तेवढा. मग मी पटकन मोठाच वाटा निवडून घेतला हो. आणि इकडे मग आता जायची तयारी चालली ती गणू काका आणि मी. हे पिशवीत बोकड्याचा वाटा होता. गणू काका आणि मी चालेल हो इकडं आता घरी जा. त्याने गाडी आणेल, मग गाडीवर बसलो हो. मग निघलो आम्ही. इकडे बघा खराब रस्ता आहे. हे इकडे पुढं पाहत होतं, इकडे बघा खराब रस्ता. लेसाल नको हो आमच्या वावराकडे मोटरसायकल घेऊन, बघा खराब रस्ता आहे. आम्ही मग इकडे चांगल्या रस्त्याला आलो, तहा जरा बेस वाटला. तिकडे तर बघा असा पोटात खबा बजज. आणि हे इकडे पुढं पाहतो ना, तर आमच्या इकडं मुंगाल कुंड्या भिजवेल होत्या. इकडे आता मूग पेरा बिरा ये जा हो, मूग काढाय ये जा, मी तुम्हाला निरोप देईन.